सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल सायंकाळपासून नाशिक शहरातील अनेक रेशन दुकानं बंद आहेत. KYC machine बंद असल्यानं नाशिक शहरातील धान्य वितरण सेवा ही ठप्प झाली आहे. KYC मशीनमध्ये एरर मेसेज येत असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे धान्य पुरवठा करणं अशक्य असल्याचं रेशन दुकान हे बंद ठेवण्यात आलं असल्याची माहिती रेशन पुरवठादार यांनी दिली आहे.
रेशनिंगचा दुकानात धान्य आलेलं आहे, पण सर्व्हरचा प्रॉब्लेम कालपासून असल्यामुळे रेशनिंग वाटप करता येत नाही. KYC पण होत नाही आहे, त्यामुळे धान्य वाटप वगैरे काहीच होत नाही. सर्व्हरचा प्रॉब्लेम हा कालपासून आहे. हो, अधिकारी लोकांचे मेसेज आले आहे, त्यांचं सर्व्हरवरती काम चालू आहे.
मशीन बंद आहे,
काम चालू झाल्यावरती आम्हाला कळवणार.
सर्व्हर डाऊन आहे.
दरम्यान काल सायंकाळपासून नाशिकमधील अनेक रेशन दुकानांच्या समोर नागरिकांच्या रांगा लागलेल्या असून नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. मशीन कधी पूर्ववत होईल याबाबत दुकानदारांकडून कुठलीही ठोस माहिती दिली जात नसल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त केला जातोय.
आणि ते मशीन डाऊन आहे असं दाखवता येते आणि काही त्यात नाही, रेशन भेटत नाही.
ते उद्या या म्हणताय.
मग त्यांना म्हणलं रेशन त्यांच्याकडे धान्य देऊन टाका आणि उद्या आम्ही येऊन अंगठा देऊन जाऊ. हां, सकाळी 9, 9:30 पासून आलो आहे तिथं लाईन लावायला बसवलो.
आलेलं आहे, धान्य भेटून नाही राहिलं, सर्व्हर डाऊन आहे. एक माल येतो, एक माल नाही येत, त्यामुळं आम्हाला चकरा मारावा लागून राहिलं.
मशीन चालू नसतं सांगा ना.
मशीन नाही चालून राहिलं. कालही आलो होतो, आज एक तासापासून उभे. तर लवकर मशीन चालू व्हा ही नम्र विनंती करतो.
वेळेत धान्य मिळायला पाहिजे.
खूप लोकांचे हाल होता, कामधंदे सोडून येतं इथं.
पेक्षा लवकर चालू झालेलं बरं, नाही तर मग स्पष्ट सांगावं की बा तुम्ही नंतर या. मशीन बंद आहे ना, आता एक तास झाला आम्ही उभे, उन्हामध्ये उभे आहोत.
10:30 पासून उभे आहे.
दरम्यान रेशन सेवा ठप्प झाल्यानं नागरिकांमधून रोष व्यक्त केला जात आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.